नमस्कार मित्रांनो, पीक विमा योजनेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी कापूस पिकासाठी 60 कोटी रुपये मंजूर केलेले आहे. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. त्यामुळे याचे पैसे तुम्हाला 3 दिवसाच्या आत तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे निर्देश जिल्हा अधिकारी यांनी दिलेले आहे पीक विमा कंपनीला, चोलामंडल इन्शुरन्स कंपनीला. जिल्हा प्रशासनाच्या अंतिम पीक कापणी अहवालानंतर जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 60 कोटी रुपये 2 दिवसात जमा करण्याचा निर्णय पीक विमा कंपनीने घेतला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा आहे. मागच्या वर्षी जिल्ह्यात अत्यल्प पाऊस पडला होता. ते सुमारे 16 मंडळात 20पेक्षाही जास्त अधिक काळ पावसाचा खंड निर्माण झाला होता. अशा मंडळातील पीक विमाधारक शेतकऱ्यांना शासनानं 25% अग्रिम पीक विमा मंजूर केला होता. त्यामध्ये 95 कोटी रुपये दिले होते. यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात जिल्ह्यात अतिवृष्टी झाली होती. याचाही फटका शेतीमालाला बसला होता. या संदर्भात शेतकऱ्यांनी विमा कंपनीकडे त्यांचे पीक विम्याचे दावे दाखल केले होते. त्यानुसार 1,87,724 शेतकऱ्यांना 114 कोटी रुपयाचं वाटप करण्यात आलं होतं. स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये अतिवृष्टीमध्ये 2,50,623 शेतकऱ्यांना 95 कोटीचं वाटप करण्यात आलं होतं. अंतिम पीक कापणीनुसार भरपाई कापूस पीक वगळून 14,838 शेतकऱ्यांना 54 कोटी रुपयाचं वाटप करण्यात आलं होतं. त्यामध्ये शेतकऱ्यांना मध्य हंगाममध्ये 1,87,724 शेतकऱ्यांना 114 कोटीचं वाटप करण्यात आलेलं आहे आत्तापर्यंत. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि अतिवृष्टीमध्ये 2,50,623 शेतकऱ्यांना 95.73 कोटीचं वाटप केलेलं आहे. आता हे झालं वाटपासंदर्भात. त्यानंतर विमा कंपनीनं 103 कोटी रुपये दिले होते. अंतिम पीक कापणी अहवालानंतर विमा कंपनीने नुकसान भरपाई म्हणून पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांना आत्तापर्यंत 289 कोटी रुपये वाटप केलेले आहे शेतकऱ्यांसाठी. हे होतं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 60 कोटी रुपयेचं वाटप केलं जाणार आहे, तेही येत्या 4 दिवसामध्ये, असं कंपनीनं प्रसिद्धीपत्रकात सांगितलेलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळालेला आहे. सणवाराचे दिवस आलेले आहेत, त्यामुळे आता त्यांना घर खर्चावर हा औषध फवारणी, खतं टाकण्यासाठी थोडासा दिलासा मिळणार आहे.